नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं अक्रम हिंद केसरी बकासूर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून सर स्वागत आहे. मित्रांनो, आपण रोजच बकासूर आणि मैदानाचे अपडेट घेत असतो. आज एक आगळा आणि वेगळा विषय, उद्या नागपंचमी. नागपंचमी म्हटलं की मित्रांनो तुम्हा सगळ्यांच्या डोळ्यासमोर येतो तो 32 शिराळा. 32 शिराळ्यामध्ये ऐतिहासिक नागपंचमी होत असते. गेले कित्येक दिवस नागपंचमीचा उत्सव होत नव्हता, परंतु मित्रांनो शिराळा तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार आदरणीय सत्यजित भाऊ देशमुख, त्याचबरोबर युवकांचा आयडॉल कार्यसम्राट सम्राटबाबा महाडिक, त्याचबरोबर युवकांचे आशास्थान शिराळा तालुक्याचे युवा नेते आदरणीय केदारभाई नलवडे, या सगळ्यांनी शिराळा ग्रामस्थ ज्ञात अज्ञातच्या सगळ्यांनी प्रयत्न करून या सगळ्यांच्या प्रयत्नाला यश आलं. मित्रांनो, उद्याच्याला एक ऐतिहासिक नागपंचमी मोठ्या उत्साहामध्ये शिराळ्यामध्ये साजरी होत आहे. यासाठी ज्यांनी खरोखर प्रयत्न केले त्या सगळ्यांसाठी आपल्या चॅनलच्या वतीनं मनापासून धन्यवाद आहे. मित्रांनो, उद्याच्याला शिराळामध्ये एक मोठी आणि ऐतिहासिक नागपंचमी साजरी होते. यासाठी येणाऱ्या सगळ्या भाविकांना एक विनंती आहे की आपण जे शासनाने नियम घालून दिलेत, पोलीस प्रशासनाने जे विनंती केलेली आहे त्या सगळ्यांच्या नियमाटींचं पालन करून उद्याच्या आपण नागपंचमीचा आनंद घ्यायचा आहे. त्याचबरोबर जे युवा वर्ग उद्या शिराळ्यामध्ये येणार आहे त्या सगळ्यांसाठी उद्याच्याला महाराष्ट्रामधले सगळ्यात टॉपचे DJ आपल्याला पाहायला मिळणार आहेत. स्पर्धा DJची होणार आहे, कॉम्पिटिशन सगळ्यांचं पाहायला मिळणार आहे. त्यामुळे येणाऱ्या सगळ्या काळजांच्या ठोक्याला भिडणारी उद्या DJची स्पर्धा आपल्या सगळ्यांना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, खरोखर उद्या सगळ्यांनी शिराळा नगरीमध्ये येऊन ते सगळ्याचा आनंद घ्यायचा आहे. उद्याच्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सकाळी आपण शिराळ्यामध्ये लाईव्ह येतो आहे, याचाही सगळ्यांना आनंद घ्या. आपल्या सगळ्यांचं शिराळा नगरीमध्ये सहर्ष स्वागत आहे. बस झालं.